I did my M B B S from Grant Medical College and J J Hospital in Bombay in nineteen sixty. मराठीत. मुंबईहून ग्रँट मेडिकल कॉलेज आणि जे जे हॉस्पिटलमधून एकोणीसशे साठ साली मी एम बी बी एस केलं. मग जे जे हॉस्पिटलमध्ये एक वर्ष मेडिसिन आणि पेडियाट्रिकमध्ये जॉब केले आणि नंतर इंग्लंडला पोस्ट ग्रॅज्युएट करण्यासाठी एकोणीसशे एकसष्ट ते एकोणीसशे सहासष्ट तिथे निरनिराळ्या हॉस्पिटलमध्ये कार्डिओलॉजी, न्यूरॉलॉजी, मेडिसिन, पेडियाट्रिक या विषयांमध्ये काम करून लंडनची डी सी एच आणि ग्लासगोची एम आर सी पी या पदव्या प्राप्त केल्या. नंतर मी Fellow of the Royal College of Physicians, Glasgow याचं इलेक्शन झालं आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली मी अँटी नॉईज पोल्युशन कमिटी स्थापन केली मुंबईला, आमचे काही डॉक्टर आणि लॉयर मित्र यांना बरोबर घेऊन, आणि तिथपासून हा प्रवास चालू झाला. Next slide, please.